बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी एक्झिट पोलची, कारण राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिकांसाठी आज मतदान पार पडलं. सगळ्यांचं लक्ष मुंबई महानगरपालिकेकडे आहे आणि जे विविध एक्झिट पोल आले त्या एक्झिट पोलनुसार मुंबईत महायुती बाजी मारण्याची शक्यता जास्त आहे. जवळपास आठ वर्षानंतर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक होतीये. ही निवडणूक सर्वच राजकीय पक्षांनी प्रतिष्ठेची केली, पण विविध संस्थांनी केलेल्या एक्झिट पोलच्या सर्वेक्षणानुसार उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची मुंबईवरची पंचवीस वर्षांची सत्ता जाण्याची शक्यता जास्त आहे. तर भाजप सगळ्यात मोठा पक्ष ठरेल असा अंदाज सुद्धा एक्झिट पोलमधून समोर आलाय. उद्या प्रत्यक्ष निकाल काय येतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. आज मुंबईत अनेकांनी मतदानाचा हक्क बजावला, पण एक्झिट पोलमध्ये काय समोर आलंय त्यावर एक नजर टाकूयात. ॲक्सिस या संस्थेनं जो एक्झिट पोल केला त्यानुसार महायुतीला एकशे एकतीस ते एकशे एक्कावन्न, महाआघाडीला अठ्ठावन्न ते अडुसष्ट, तर इतरांना बारा ते तीस जागा मिळतील. जेव्हीसीच्या सर्वेक्षणानुसार महायुतीला एकशे अडतीस, महाआघाडीला एकोणसाठ, तर अपक्ष आणि इतरांना तीस. डीव्ही रिसर्च या संस्थेनं केलेल्या सर्वेक्षणानुसार महायुतीला एकशे सात ते एकशे बावीस, आघाडीला अडुसष्ट ते त्र्याऐंशी, तर अपक्ष आणि इतरांना जास्तीत जास्त तीस जागा मिळू शकतात. सकाळच्या सर्वेक्षणानुसार महायुतीला एकशे बावीस, महाआघाडीला पंच्याहत्तर, इतरांना वीस जागा मिळतील. तर टाइम्स नेटवर्कनं सुद्धा एक्झिट पोल केला मुंबईचा, यानुसार महायुतीला एकशे बेचाळीस, महाआघाडीला अठ्ठावन्न, तर इतरांना जास्तीत जास्त सत्तावीस जागा मिळू शकतात. या मुंबईचा दावेदार नेमका कोण, मुंबईच्या देशाच्या आर्थिक राजधानीच्या चाव्या कोणाकडे, या संदर्भात जो एक्झिट पोल घेण्यात आलाय त्याची काही वैशिष्ट्ये आहेत, त्यावर एक नजर टाकूयात. महायुतीकडे असणारे मुंबईची सत्ता आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे शंभरी गाठणारे महायुती, एकशे दहा ते एकशे वीस जागा ॲव्हरेज जर का काढलं सगळ्याचं तर महायुतीला मिळू शकतात. त्यामुळे एकाच राजकीय पक्षाच्या हाती सत्ता असं मात्र होणार नाही. ठाकरे बंधूंना त्यांच्या युतीच्या मराठीच्या मुद्द्याचा, भावनिक मुद्द्याचा अपेक्षित परिणाम दिसत नाहीये.
आज राज्यात सर्व एकोणतीस महानगरपालिकांसाठी मतदान पार पडलं. काही बोगस मतदानाचे प्रकार, काही ठिकाणी बोगस मतदान कार्ड म्हणजे वोटर कार्ड सापडण्याचे प्रकार, तर अनेक ठिकाणी ई व्ही एम बंद पडण्याचे प्रकार झाले. एवढंच नाही तर आज महाराष्ट्रभर चर्चेचा विषय राहिला तो मतदान केलेल्या बोटाची शाई निघून जाण्याचा, त्याच्या पुसण्याचे सुद्धा अनेक व्हिडिओ समोर आले. राज्यभरातल्या आमच्या प्रतिनिधींनी घेतलेला आज दिवसभरातला आढावा पाहूयात.
आज अहिल्यानगर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक प्रक्रिया पार पडली. अनेक संवेदनशील भागामध्ये पोलीस प्रशासनाने कोणत्याही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस फौजफाटा तैनात केला होता. तर प्रभाग क्रमांक तीन मध्ये बोगस मतदान करणाऱ्या नागरिकांना तेथील उमेदवारांनीच पोलीस प्रशासनाकडे पकडून दिल्याची घटना देखील घडली. तर प्रभाग क्रमांक दोन मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष व भाजपच्या युती असलेल्या उमेदवारांनी आजच विजयी जल्लोषाचा गुलाल उधळल्याचं पाहायला मिळालं. उद्या सोळा तारखेला मतमोजणी होणार असून मतमोजणीची तयारी निवडणूक प्रशासनाकडून पूर्ण करण्यात आलेली आहे. एकंदरीतच आता उद्या विजयी गुलाल कोण घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Prasad Shinde, N D T V Marathi, Ahilyanagar.
Akola शहरात ऐंशी जागेसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडली. वीस प्रभागातून ही मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. काही किरकोळ कारण वगळता काही ठिकाणी ई व्ही एम मशीन बंद पडल्याची घटना समोर आली होती. शहरातील तापडिया शाळा आणि सीताबाई कला महाविद्यालय येथे दहा मिनिटे मशीन बंद पडल्यामुळे बऱ्याच नागरिकांना दहा मिनिटं मशीनच्या तांत्रिक कारणामुळे वाट पाहावी लागली. तर दुसरीकडे अकोला शहरातील एका प्रभागात शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते आणि भाजपचे कार्यकर्ते आमने सामने आले होते आणि उमेदवार सुद्धा काही किरकोळ कारणामुळे आमने सामने आल्यामुळे अकोल्याच्या पोलिसांना सौम्य लाठीचार्ज या ठिकाणी करावा लागला. दरम्यान दुपारी साडेतीन वाजेपर्यंत त्रेचाळीस पॉईंट पस्तीस टक्के मतदान अकोल्यात पार पडलं आहे आणि अजून सुद्धा मतदान प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान ही मतदान प्रक्रिया साठ ते पासष्ट टक्के पर्यंत जाण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. कॅमेरा पर्सन चारुदत्त सोटेसह योगेश शिरसाट, NDTV Marathi, अकोला.
शिवसेनेचे नेते आणि माजी मंत्री कॅप्टन अभिजित अडसूळ यांनी आक्रमक होत निवडणूक विभागाला जाब विचारला. यासह अनेक ठिकाणी उमेदवार आणि निवडणूक विभाग यांच्यामध्ये कोणताही समन्वय न राहिल्याने गोंधळाची परिस्थिती उद्भवल्याचं पाहायला मिळालं. तर दर्यापूरच्या शिक्षक दाम्पत्यानं दुबार मतदान केल्याचाही आरोप आहे. गडगडेश्वर येथील शारदा विद्यालयात ईव्हीएम बंद पडल्यामुळे राडा झाल्याची घटना उद्भवली. तर भाजपच्या नेत्या नवनीत राणा आणि आमदार रवी राणा यांनी एकत्रित जाऊन मतदान केलं. मतदानापूर्वी आमदार रवी राणा यांनी सायकलने प्रवास केला. पर्यावरणात वाचवण्याचा संदेश रवी राणा यांनी या माध्यमातून दिला. एकूणच आजचा दिवस प्रशासकीय यंत्रणांसाठी आव्हानात्मक होता. तर दुसरीकडे ईव्हीएम यंत्रणांमध्ये होणाऱ्या तांत्रिक बिघाडामुळे प्रशासनाची चांगलीच डोकेदुखी ठरली. असं असलं तरी तब्बल सात वर्षांनी महापालिकेसाठी निवडणूक घेण्यात आली. मतदारांमध्ये सकाळपासूनच उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं.
मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाली. उद्या सकाळपासूनच मतमोजणीला सुरुवात होणार असल्यानं दुपार दुपारपर्यंत अमरावती महापालिकेचा नवा शिलेदार कोण याचंही चित्र स्पष्ट होणार आहे. कॅमेरा पर्सन अभिषेक सह शुभम बायस्कार, NDTV Marathi, Amravati.
आज भिवंडी महानगरपालिका निवडणुकीचा दिवस आणि या निवडणुकीचा दिवस प्रभाग क्रमांक एक मध्ये आमदार महेश चौगुले यांचा मुलगा आणि माजी महापौर विलास पाटील व माजी महापौर प्रतिभा विलास पाटील हे दोघं दिग्गज तिथे नेते आहेत. या दोन्ही दिग्गज नेत्यांचा तो प्रभाग आणि त्या प्रभागमध्ये सकाळपासूनच तणावपूर्ण वातावरण होतं. आज दिवसभरामध्ये तीन वेळा पोलीस फौज फाटा तिकडे आला आणि त्यांनी जमलेल्या मतदारांना आणि जे कार्यकर्ते होते त्यांना जमावाला पांगवण्याचं काम केलेलं आहे. आणि त्याचबरोबर काही इथे मशीन्स बंद पडल्या होत्या तर ते शासनाने लगेच तात्काळ तिथे दुसऱ्या मशीन्स अवेलेबल करून देऊन पूर्ववत सेवा दिलेली आहे. आणि एका बूथवर क्लोज टाईमच्या वेळेला गोंधळ असा झाला की लाईन्स होत्या त्या लाईन्सला सांगितलं की एकत्र लाईन उभा राहा म्हणून, आणि ते त्यातले दहा ते बारा हे जे मतदार आहेत त्या मतदारांचा एका रूममध्ये नंबर होता आणि ते एकत्र लाईनीत उभं राहिल्यामुळे ते त्या मतदानापासून वंचित राहिले. भिवंडीत अंदाजे चाळीस ते पंचेचाळीस टक्के मतदान झालेलं आहे. भिवंडीनं Bhupendra Ambone, N D T V Marathi.
आपण चंद्रपूर येथील प्रभाग क्रमांक चार येथील मतदान केंद्रावर आहोत. आज महानगरपालिकेकरता निवडणूक होती आणि दोन लाख नव्याण्णव हजार नऊशे चौऱ्याण्णव लोक आज अ, मतदानाकरिता येणार होते आणि तीनशे पंचावन्न मतदान केंद्र होते. आता आपण प्रभाग क्रमांक चारवर आहे. बघू शकता या ठिकाणी आताही साडेपाच वाजून गेलेले आहे, परंतु जे अ, गेटच्या आतमध्ये जे काही अ, मतदार आहे, मतदान करणारे मतदार आहेत ते आहेत या ठिकाणी लाईनमध्ये उभे आहेत आणि अ, साडेतीनच्या दरम्यान एक अडतीस टक्के मतदानाचा एक आकडा पार केलेला होता, परंतु आता अ, एक अ, साडेतीन नंतरचा टक्का अद्याप आलेला नाही, म्हणजे एक जवळपास अ, सात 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 साडेसातपर्यंत तो टक्का येऊ शकतो. आणि अशा पद्धतीने कडेकोट पोलीस बंदोबस्तामध्ये शांततेने मतदान प्रक्रिया ही पार पडलेली आहे आणि उद्या या मतदान प्रक्रियेचा उद्या हा निकाल राहणार आहे, म्हणजे उद्या कुठेतरी काही खुशी काही गम हा चित्र पाहायला मिळणार आहे. NDTV Marathi Manish Rakshewar, Chandrapur.
Dhule महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सकाळपासून मतदारांचा उत्स्फूर्त उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत होता. तर प्रभाग क्रमांक अठरा मध्ये शिवसेना शिंदे गट व भाजप आमने सामने आल्याचं चित्र पाहायला मिळालं. या किरकोळ घटनेमध्ये दगडफेक देखील झाल्याची घटना घडली आहे. तर एकीकडे ईव्हीएम मशीनची देखील तोडफोड झाल्याची घटना घडली आहे. या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख सतीश मालेंनी भाजपच्या कार्यकर्त्यांवर गंभीर आरोप केलेले आहे. त्यांच्या वतीनं ही दगडफेक करण्यात आली आहे. तर ईव्हीएमची देखील तोडफोड करण्यात आली आहे. दुसरीकडे प्रभाग क्रमांक सहा मध्ये तब्बल एक तास ईव्हीएम मशीन बंद असल्याची घटना घडली आहे. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर इतर अपवाद वगळतात शांततेत मतदानाची प्रक्रिया पार पडली आहे. जिल्हा प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल यांच्या वतीनं या ठिकाणी मोठा चोख बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आला होता. सायंकाळी पाच वाजेपर्यंत.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या पासष्ट सदस्य पदांसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडली. सकाळपासून काही ठिकाणी उमेदवारांमध्ये तर काही ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये गोंधळ पाहायला मिळालेला होता. काही ठिकाणी मतदार यादीवरून घोळ देखील पाहायला मिळालेला होता. दुपारी साडेतीन वाजेपर्यंत इचलकरंजी महानगरपालिकेसाठी साधारणतः अठ्ठेचाळीस पॉईंट तेवीस टक्के इतकं टक्केवारी जी आहे ती मतदानाची पाहायला मिळाली. त्याचबरोबर सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत सुद्धा मतदार जे आहेत ते मतदानासाठी रांगेमध्ये होते. त्यामुळे संध्याकाळपर्यंत याबाबतची अधिकृत माहिती जी आहे ती येईल. मात्र साधारणतः जर पाहिजे झालं तर या मतदानाची टक्केवारी साधारणतः पंचावन्न ते साठ टक्के राहील असा पद्धतीचा एक अंदाज जो आहे तो वर्तवला वर्तवण्यात येतोय. मात्र संपूर्ण इचलकरंजी महानगरपालिकेची आजची मतदान प्रक्रिया जर पाहिजे झाली तर प्रभाग क्रमांक पाच मध्ये हाणामारीची घटना जी आहे ती पाहायला मिळाली. काही ठिकाणी पैसे वाटपावरून गोंधळ जो आहे तो पाहायला मिळाला होता. संपूर्ण इचलकरंजीची इचलकरंजी महानगरपालिकेची मतदान प्रक्रिया जर पाहायचं झालं तर काही ठिकाणी किरकोळ वादावादी वगळता शांततेत ही सगळी मतदान प्रक्रिया जी आहे ती पार पडल्याचं चित्र पाहायला मिळालं. Vishal Pujari, N D T V Marathi, Ichalkaranji, Kolhapur.
Jalna महानगरपालिकेचा मतदान प्रक्रिया आज सुरू होती. दुपारी चार वाजेपर्यंत आपण जर बघितलं तर पंचावन्न टक्के मतदान या जालना महानगरपालिकेसाठी झाल्याचं समोर आलेलं आहे. जालना महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक नऊ मध्ये एक बोगस मतदान झाल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यानंतर त्या मतदाराला पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याची चौकशी सुरू केलेली आहे. या प्रकरणी विरोधकांनी हा बोगस मतदानाचा प्रकार सुरू केल्याचा आरोप शिवसेनेच्या आणि अपक्ष उमेदवाराकडून या ठिकाणी करण्यात आला होता. Laxman Solunke, N D T V Marathi, Jalna.
Kolhapur महानगरपालिकेसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडली. सकाळी साडेसात वाजता ही मतदान प्रक्रिया सुरू झाली आणि सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत हे मतदान सुरू होतं. काही केंद्र केंद्रांवर मतदार जे आहेत ते मोठ्या संख्येनं साडेपाच वाजेपर्यंत सुद्धा दाखल झालेले पाहायला मिळाले होते. मोठ्या रांगा ज्या आहेत त्या मतदान केंद्रांवर होत्या. जवळपास दिवसभर संपूर्ण राज्यभरामध्ये कोल्हापूर जिल्हा मतदानाच्या टक्केवारीमध्ये अग्रेसर राहिल्याचं पाहायला मिळालं होतं. दुपारी साडेतीन वाजेपर्यंत अधिकृत जी माहिती मिळाली त्यानुसार पन्नास पॉईंट पंच्याऐंशी टक्के मतदान कोल्हापूर महानगरपालिकेसाठी झालेलं होतं आणि साधारणतः साडेपाच वाजेपर्यंत साठ टक्क्यांवरही ही टक्केवारी जाईल असा एक अंदाज जो आहे तो बांधला जातोय. संध्याकाळपर्यंत ही याची अधिकृत आकडेवारी जी आहे ती समोर येईल. मात्र संपूर्ण कोल्हापूर महानगरपालिकेसाठी असलेली आजची मतदान प्रक्रिया जर पाहायचं झालं तर काही ठिकाणी मतदान यंत्र बंद पडल्याचं चित्र पाहायला मिळालं. काही ठिकाणी मतदार घोळ मतदार यादीवरून घोळ देखील पाहायला मिळाला होता. त्यामुळं संभ्रम अवस्था जी होती ती सुद्धा काही मतदारांमध्ये असल्याचं पाहायला मिळालं होतं. संपूर्ण मतदान प्रक्रिया जर पाहायचं झालं तर काही एक दोन अपवाद वगळता शांततेतच ही मतदान प्रक्रिया पार पडल्याचं पाहायला मिळालं. कोल्हापूर महानगरपालिकेच्या एक्क्याऐंशी पदांसाठी ही निवडणूक प्रक्रिया जी आहे ती पार पडलेली आहे. Vishal Pujari, N D T V Marathi, Kolhapur.
लातूर महानगरपालिकेसाठी सत्तर जागांसाठी आज मतदान पार पडलं. सकाळी जे आहे ते लातूरकरांनी अल्प प्रतिसाद दिला होता, मात्र दुपारपासून ही जी आहे ती टक्केवारी वाढायला सुरुवात झाली. लातूरमध्ये मागच्या वर्षी सत्तावन्न टक्के एवढं मतदान झालेलं होतं. या वर्षी देखील पंचावन्न टक्क्याच्या अधिक मतदान होईल अशी अपेक्षा आहे. लातूर जिल्ह्यामध्ये काँग्रेस विरुद्ध भाजप असा थेट सामना पाहायला मिळाला आणि त्याच पद्धतीचा मतदानात ट्रेंड देखील पाहायला मिळाला. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने या ठिकाणी किंगमेकर होऊ अशी भूमिका जाहीर केली होती आणि त्याच पद्धतीनं लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात मतदान होईल अशी अपेक्षा होती, मात्र यावर्षी पंचावन्न टक्के इतकं मतदान होईल अशी परिस्थिती आहे. लातूरमध्ये सुरुवातीच्या सकाळच्या वेळेमध्ये मतदान कमी टक्का झाला, मात्र रात्री रांगा अजूनही लातूरमध्ये अनेक ठिकाणी पाहायला मिळत आहेत. सात पर्यंत मतदान अनेक केंद्रावरती सुरूच असल्याचं पाहायला मिळालं. लातूरमध्ये काँग्रेस विरुद्ध भाजप असा थेट सामना निवडणुकीदरम्यान पाहायला मिळाला. मात्र आता जनता कौल कुणाच्या पाठीशी उभा करते आणि गुन्हा कुणाला लागतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. उद्या हे सगळे चित्र स्पष्ट होणार आहेत. Vishnu Burge, N D T V Marathi, Latur.
Malegaon महापालिकेसाठी आज सार्वत्रिक मतदान प्रक्रियेची किरकोळ अपवाद वगळता शांततेत पार पडली. आपण जर पाहिलं तर एकूण त्र्याऐंशी जागेसाठी एकशे तीन उमेदवारांचं भवितव्य जे आहे ते आज ई व्ही एम मशीनमध्ये कैद झाल्याचं पाहायला मिळेल. आपण सकाळपासून जर पाहिलं तर मालेगाव महापालिकेमध्ये काही ठिकाणी किरकोळ अपवाद जर वगळले तर मतदान प्रक्रिया जी ती पूर्णतः शांततेत पार पडली. मालेगावच्या प्रभाग क्रमांक आठमध्ये या ठिकाणी काही मतदान कार्ड जे आहे ते मोठ्या प्रमाणात सापडल्यामुळे काहीसा गोंधळ त्या ठिकाणी निर्माण झाला होता. तर याना जाधव शाळेमध्ये या ठिकाणी बोगस मतदान झाल्याचा आरोप जो आहे तो देखील करण्यात आला होता. त्यामुळे या ठिकाणी काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. तसेच मालेगावच्या प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये दोन पक्षाचे उमेदवार आमने सामने आल्याने त्या ठिकाणी बराच काळ जो आहे तो तणाव निर्माण झाला होता. एकंदरीत आपण जर पाहिलं तर हे किरकोळ अपवाद जर, जर सोडले तर मालेगाव महापालिकेसाठी जे मतदान जे आहे ते शांततेत पार पडले. आपण जर पाहिलं तर साडेतीन वाजेपर्यंत या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया जी आहे ती जवळपास साडे शेहेचाळीस टक्के मतदान जे आहे ते या ठिकाणी पार पडलं होतं आणि दुपारनंतर जे आहे त्या मतदाराच्या मोठ्या संख्येने या ठिकाणी रांगा लागल्या होत्या आणि काही ठिकाणी आत्ता उशिरापर्यंत जे मतदान प्रक्रिया जी ती सुरू होती. त्यामुळे एकंदरीत मतदानाचा जो टक्का जो आहे तो साठ ते पासष्ट टक्केपर्यंत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे जी अंतिम जी टक्केवारी ती आली नसली तरी साठ ते पासष्ट टक्के मतदान होण्याची शक्यता निर्माण झाली. मालेगावकर मतदार कोणाला कौल देतात हे आता उद्या समजणार आहे. Nilesh Wagh, N D T V Marathi, Malegaon, Nashik.
Nanded महापालिकेसाठी आज सरासरी साठ टक्के मतदान झालं. महापालिकेनं मतदारांमध्ये जागृतीचा दावा केला होता, मात्र तो दावा फोल असल्याचं आज सिद्ध झालं. शहरात कोणताही अनुचित प्रकार घडला नाही, मात्र मतदार याद्यांमध्ये काहीसा गोंधळ झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. एका परिवारात चार सदस्य असतील तर दोन सदस्यांची नावं एका मतदान केंद्रावर आली तर उर्वरित दोघांची नावं दुसऱ्या मतदान केंद्रावर आली. एवढा गोंधळ वगळता शहरामध्ये एकही अनुचित प्रकार घडला नाही. Yogesh Latkar, N D T V Marathi, Nanded.
आज सकाळपासूनच साडेसात वाजता मतदानाला सुरुवात झाली होती. सर्वात पहिल्यांदा वनमंत्री गणेश नाईक आणि त्यांच्या कुटुंबांनी आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी कोपरखैरणे येथील सेंट मेरी हायस्कूल या ठिकाणी पोहोचले होते, परंतु त्या ठिकाणी त्यांचं नाव नसल्यामुळे एकच गोंधळ उडाला आणि तब्बल दीड तासानंतर त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर तुर्भे स्टोर या ठिकाणी जवळपास तीन ते चार मशीनी बंद पडल्यामुळे त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात जे मतदारांची लाईन लागली होती, गर्दी सुरू झाली होती आणि त्या ठिकाणी एकच गोंधळ उडाला होता. तिसरीकडे जर आपण पाहिलं तर आज चार वाजता जे आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अचानक सानपाड्यामध्ये एंट्री मारली आणि सानपाडा, जुईनगर, बेलापूर, सीवूड या ठिकाणी जे आपले उमेदवार आहेत त्यांची वायू वेगाने धावती भेट घेतली. Rahul Kamble, N D T V Marathi, Navi Mumbai.
Panvel महानगरपालिका निवडणुकीची मतदान प्रक्रिया आता पूर्ण झालेली आहे. संध्याकाळी साडेचार वाजेपर्यंतच्या आलेल्या आकड्यानुसार चव्वेचाळीस टक्के इतकं अल्प मतदान हे पनवेल महानगरपालिका निवडणुकीमध्ये झालेलं आहे. या ठिकाणी अठ्ठ्याहत्तर जागांवरती उमेदवार उभे होते, त्यातील सात उमेदवार हे बिनविरोध निवडून आले होते. एकूण एकाहत्तर जागी झालेल्या या निवडणुकीमध्ये दोनशे सेहेचाळीस उमेदवारांनी आपलं नशीब आजमावलं होतं. उद्या म्हणजेच सोळा तारखेला या ठिकाणी मतमोजणी होणार आहे. पनवेलकर नागरिकांनी कोणाकडे आपला कल दिला हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Prasad Patil, N D T V Marathi, Raigad.
Parbhani महानगरपालिकेसाठी निवडणूक प्रक्रिया आता संपलेली आहे. खरं तर साडेपाच वाजल्यापास नंतर ही प्रक्रिया संपलेली आहे. मात्र शहरात काही ठिकाणी अद्यापही मतदान प्रक्रिया सुरू आहे. साधारण सत्तर टक्केपेक्षा अधिक मतदान या ठिकाणी झालेलं आहे. चारशे अकरा उमेदवारांचं भवितव्य या ठिकाणी ई व्ही एममध्ये आता कैद झालेलं आहे. नेमकं उद्या मतदारांनी कोणाच्या पारड्यात मतदान टाकलं हे उद्या स्पष्ट होणार आहे. तुर्तास मतदानाची प्रक्रिया संपलेली आहे. सत्तर टक्केपेक्षा अधिक मतदान परभणीकरांनी या ठिकाणी केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सय्यद खिजरसह Nazir Khan, N D T V Marathi, Parbhani.
Solapur महानगरपालिकेच्या निवडणुकीचा आजचा महत्वाचा दिवस अर्थात मतदानाचा दिवस. आजच्या दिवशी सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात अनेक ज्या आहेत त्या घडामोडी समोर आल्या. अनेक ठिकाणच्या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन ज्या आहेत त्या काही ठिकाणी बंद असल्याचा आरोप जो आहे तो मतदार राजांनी केला. तर त्याचबरोबर जे आहे सोलापुरात मतदानाची जी टक्केवारी आहे साडेतीन वाजताच्या वेळेप्रमाणे चाळीस पॉईंट एकोणचाळीस ही टक्केवारी जी आहे ही मतदानाची समोर आली. सोलापूरमध्ये मतदानाचं प्रमाण का घटलंय हा एक वेगळा चिकित्सेचा विषय म्हणावा लागेल, कारण मतदार राजाने जे आहे ते अनेक मतदान केंद्रावरती पाठ फिरवल्याचं चित्र या निवडणुकीत जे आहे ते दिसून आलं. तर काँग्रेसच्या वतीनं असेल किंवा भाजपच्या वतीनं असेल, काही प्रभागांमध्ये जो आहे तो फटाक्याची आतिषबाजी करत जे आहे मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर जल्लोष केल्याचं दिसून आलं. तर सोलापुरातील प्रभाग बावीस मध्ये जे आहे काही महिलांनी असेल, तिथल्या स्थानिक नागरिकांना जे असेल तो निवडणुकीलाच बहिष्कार घातला होता, कारण त्यांचा रस्त्याचा प्रश्न जो आहे तो अनेक दिवसापासून त्यांना जो आहे तो भेडसावताना दिसत होता. परंतु महापालिकेच्या उपायुक्त वीणा पवार यांच्या मध्यस्थीने जो आहे तो मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय आवटे यांच्यासह सौरभ वाघमारे, NDTV Marathi, सोलापूर.
वसई विरार शहर महानगरपालिकेच्या मतदानासाठी सकाळी साडेसात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली होती. सुरुवातीला मोठ्या प्रमाणात मतदारांनी मतदारसंघामध्ये रांगा लावल्या होत्या. मात्र दुपारच्या सुमारास हे मतदानाचा जो ओघ होता तो मोठ्या प्रमाणात कमी झाला होता. संध्याकाळच्या सुमारास अगदी मतदानाची वेळ संपताना देखील मतदार या ठिकाणी आले होते. मात्र वेळ निघून गेल्यानंतर बरेच मतदार हे मतदानापासून वंचित राहिले. नालासोपाऱ्यामध्ये एक नालासोपाऱ्यामध्ये एका मतदान प्रक्रिया पूर्ण होण्या अगोदरच एका खाजगी वाहनामध्ये मतदानाचं साहित्य सापडल्याने मोठा गोंधळ निर्माण झालेला आहे. माजी आमदार क्षितिज ठाकूर त्या ठिकाणी घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि मतदान प्रक्रियेमध्ये मोठा गोंधळ असल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. शिवाय अनेक मतदान केंद्रांमध्ये जे बोगस मतदान झाल्याचं देखील उघडकीस आलेलं आहे. एकंदरीत वसई विरार महानगरपालिकेच्या मतदानाच्या वेळी मोठी गोंधळाची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळाली. NDTV मराठीसाठी मनोज सातवी, विरार.
महापालिका निवडणुकांचं बिगुल वाजल्यापासूनच नाशिक महापालिकेची निवडणूक विविध नाट्यमय घडामोडी आणि हाणामाऱ्या वाद यामुळे चर्चेतही राहिली होती आणि अगदी शेवटचा म्हणजे मतदानाच्या दिवशी देखील हाय व्होल्टेज ड्रामा असा नाशिकमध्ये बघायला मिळाला आहे. जे पैसे वाटपाच्या आरोपावरून अनेक ठिकाणी हाणामारीचे प्रकार घडलेले आहेत, म्हणजे पंचवटी असेल, सिडको, नाशिक रोड परिसर असेल, अशा अनेक ठिकाणी खरं तर या घटना या बघायला मिळाल्या आहेत. यासोबतच ते अगदी सुधाकर बडगुजर आणि मुकेश साहनी यांच्यामधील वाद असेल तर आज मतदानाच्या दिवशी देखील त्यांच्या घराबाहेर, सुधाकर बडगुजर यांच्या घराबाहेर राडा हा बघायला मिळाला आहे. देवळाली गावात देखील भाजपचे कार्यकर्ते हे पैसे वाटप करत होते या आरोपावरून नितीन खोले या उमेदवाराच्या घरावरती हल्लाही करण्यात आलेला आहे. एका माजी नगरसेवकाच्या गाडीत देखील पैसे हे आढळून आलेले आहेत. तर भाजपचे आमदार देवयानी फरांदे यांनी ठाकरे गटावरती गंभीर आरोप हा केलेला आहे. आदिवासी भागातून बोगस मतदार हे नाशिकमध्ये आणलेत असा खळबळजनक आरोप हा त्यांनी केलेला आहे. यासोबतच अनेक ठिकाणी म्हणजे अगदी सकाळपासूनच ई व्ही एममध्ये बिघाड असल्याच्या देखील तक्रारी या समोर आलेल्या होत्या. यासोबतच अनेक ठिकाणी कुठेही मत दिलं तरी ते कमळाला जात असल्याचं देखील शिंदे शिवसेनेने आरोप हा केलेला होता. त्यामुळे एकंदरीत आजचा शेवटचा दिवस देखील विविध कारणामुळे चर्चेत हा ठरलेला आहे. शेवटची बातमी हाती आली त्यानुसार नाशिकमध्ये अंदाजे बावन्न टक्के मतदानाची नोंद जी आहे ती झालेली आहे. त्यामुळे आता मतदारांनी नक्की कोणाला कौल दिलेला आहे ते उद्याला स्पष्ट होईल. कॅमेरामन विकी पवार सह Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.